नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार मी कैरीपासून मुरंबा. तर बघा, इकडे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या, आणि असा कॉटनच्या कापडने स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या 2 कैरींपासून मुरंबा बनवायचा आहे. तर आता आपण याची साल काढून घेऊ. अशा प्रकारे पूर्ण साल काढून घ्यायची. तर बघा, मी अशा प्रकारे साल काढून घेतलेली आहे वरची, आणि आता किसणीच्या सहाय्याने आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. तर आता मी अशा प्रकारे किसून घेते. तर बघा, अशा प्रकारे मी किसून घेतलेला आहे आणि मी जी किसणी घेतली ती थोडी बारीक होती, त्याच्यामुळे असा बारीक किस तयार झालेला आहे. तुमच्याकडे जाड असेल तर तुम्ही जाड किसणीनेच करा. आता इकडे मी कढई ठेवलेली आहे. आता कढई छान अशी गरम करून घ्यायची आहे. तर कढई छान गरम झालेली ना, आता आपल्याला त्याच्यात तूप ॲड करायचं आहे. तर मी 2 चम्मच तूप टाकणार आहे. तुम्ही तूपच्या जागेवर तेल टाकलं तरी चालेल. तर बघा, तूप छान असं पातळ झालेलं आहे. आता आपण त्याच्यात लोंगा टाकू. आता मी इथं 3 ते 4 लोंगा घेतलेल्या आहेत आणि एक दालचिनीचा छोटासा तुकडा घेतलेला आहे, तर तो पण त्याच्यात टाकायचा आहे. छान तळलं गेलेला आहे आणि आता आपण त्याच्यात जो किस तयार केलेला आहे तो टाकायचा आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, त्याच्यात आपल्याला साखर ॲड करायची. 1.5 वाटी कैरीचा किस होता, तर मी आता 1.5 वाटी साखर टाकणार आहे बराबरीनेच, कारण आपल्याला थोडं गोड करायचं आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही थोडं कमी घ्या. आणि आता असं ढवळत राहायचं आहे.
तर बघा साखरचं पाणी होतंय आता. आणि आता आपल्याला अशाच पद्धतीने ढवळत राहायचं आहे, जोपर्यंत एक तारचा पाक होत नाही तोपर्यंत असं ढवळत राहायचं आहे 2-2 मिनिटात. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. तर एकच नंबर झालेला आपला कैरीचा मुरंबा, बघू शकता तुम्ही खूप छान झालेला. आता एक तारी पाक करायचा आपल्याला. तर बघू आपण, बघू शकता तुम्ही तार तुटतायत, म्हणजे आपला कैरीचा मुरंबा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता याच्यामध्ये बघा मी इकडे विलायचीची पूड घेतलेली, म्हणजे विलायचीची पावडर, तर ती आता थोडीशी टाकायची आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान झालेला मस्त, बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे मस्त कैरीचा मुरंबा, एकच नंबर झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेला आहे कैरीचा मुरंबा, एकच नंबर झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.